नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आता सगळ्या परीक्षा संपल्या आहेत, मग ती जे डबल ॲडव्हान्स असो किंवा केसीईटी किंवा कॉमडेक असो, पण ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा एवढी चांगली गेली नाही किंवा जे विद्यार्थी अजूनही चांगले कॉलेज बघताय, त्यांच्यासाठी आज मी एक अशा बेस्ट टेक स्कूलची माहिती घेऊन आलोय जी युट्यूबवर प्रचंड व्हायरल होते. तर मी गोष्ट करतोय Polaris School of Technology या टेक स्कूलविषयी, जी सध्या खूपच प्रसिद्धी मिळते. आणि त्याचं कारण म्हणजे इथल्या पहिल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना दोन लाख रुपये स्टायपेंडची इंटर्नशिप मिळते, त्यानंतर त्यांना ग्लोबल एक्सपोजर मिळतो आणि जे डबल ई वर ते अवलंबून नाहीये. तर पोलॅरिस हे काही पारंपरिक इंजिनिअरिंग कॉलेज नाही, तर ते एक टेक स्कूल आहे जे बँगलोरमध्ये आहे. आणि हे टेक स्कूल सुरू केले I I T आणि मायक्रोसॉफ्ट अल्युमिनीने, जे रिअल वर्ल्ड जॉब रेडीनेसवर फोकस करतात. तर इथले विद्यार्थी Google Summer of Code, Summer of Bitcoin आणि एल एफ एक्स सारख्या ग्लोबल इंटर्नशिपसाठी सिलेक्ट होत आहे, जिथे त्यांना हायेस्ट स्टायपेंड मिळते दोन लाख रुपयापर्यंत. तुम्हाला आश्चर्य वाटेल की Google Summer of Code साठी भारतातून फक्त दोनशे विद्यार्थी निवडले जातात आणि त्यातही I I T आणि एन I T मधूनच. पण पोलेरिस मधून या वर्षी अकरा विद्यार्थी निवडले गेले आणि त्यात नऊ विद्यार्थी पहिल्या वर्षीचे आणि दोन विद्यार्थी दुसऱ्या वर्षीचे होते. आणि ही गोष्ट खूपच मोठी आहे, कारण की पोलेरिस हे गेल्या वर्षीच सुरू झाले. तर इथे एकूण वीस ग्लोबल इंटर्नशिप मिळाले आहेत, त्यातल्या पंधरा पहिल्या वर्षातच आणि त्यामध्ये सर्वात मोठं स्टायपेंड हे पाच लाख पन्नास हजार रुपये मिळाले एका दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्याला. तर इथे तुम्हाला Medhavi Skills of University कडून चार वर्षाची बीटेक डिग्री मिळेल computer science with A I M L मध्ये. तर इथे विद्यार्थ्यांना चार वर्षात पाच हजार पेक्षा जास्त तास कोडिंग शिकवलं जातं. त्यानंतर GitHub, DevOps, cloud, A I tools हे सगळं काही शिकवलं जातं पहिल्या दिवसापासूनच. आणि इथे पहिल्या वर्षाच्या शेवटीच तुम्हाला अकरा पेक्षा जास्त कोडिंग लँग्वेजवर कमांड मिळते आणि त्यासोबतच weekly one on one mentorship, त्यानंतर गिटहब प्रोजेक्ट आणि रिअल वर्ल्ड असाइनमेंट्स असतात. आता या टेक स्कूलचे फाउंडर्स आणि इंडस्ट्री कनेक्शन काय ते समजून घ्या. तर पोलेरीची स्थापना I I T alumni Mukul Rastogi आणि एक्स मायक्रोसॉफ्ट भास्वत अग्रवाल यांनी केली आहे, जे क्लास प्लस हे टेक स्टार्टअपचे को फाउंडर्स आहेत आणि ज्यांनी अडीचशे पेक्षा जास्त इंजिनियर्सना नोकरी दिली आहे. त्यामुळे यांचा फोकस फक्त अशाच गोष्टींवर आहे ज्या इंडस्ट्रीमध्ये खरंच लागतात. तर पोलेरिसमध्ये दर आठवड्याला फायरसाईड चॅट होतं, जिथे स्टार्टअप फाउंडर्स आणि सीटीओ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. त्यानंतर इथे स्टार्टअप कल्चर बघायला गेलं तर पोलेरिसचे विद्यार्थी स्वतःचा स्टार्टअप सुद्धा सुरू करताय, जसं की फ्री टाइम. आणि त्यांना मदत करण्यासाठी पोलेरिसने टेक कम्युनिटी सुरू केले, ज्यामध्ये त्यांना दहा हजार डॉलर पर्यंत सीड फंडिंग मिळू शकते. तर बँगलोरमध्ये असलेल्या या कॅम्पसचा फायदा म्हणजे तुमचा इंडस्ट्रीची डायरेक्ट कनेक्शन आणि ते प्रत्येक विद्यार्थ्याला सक्सेस बडी दिला जातो, जो तुम्हाला पर्सनल गायडन्स करतो. आता यांची ऍडमिशन प्रोसेस बघायला गेलं तर या वर्षासाठी यांचे ऍडमिशन अजूनही सुरू आहेत आणि त्यासाठी तुम्हाला यांची पॅट म्हणजे पोलेरिस ऍडमिशन टेस्ट द्यावी लागेल पंचेचाळीस मिनिटाची, जी एक ऑनलाईन टेस्ट आहे आणि त्या टेस्टचे विषय असतील मॅथ आणि लॉजिकल रिझनिंग आणि यानंतर तुमचा छोटासा एक इंटरव्ह्यू राऊंड होईल. तर यामध्ये स्कॉलरशिप सुद्धा उपलब्ध आहेत, पण याचे सीट्स हे खूपच फास्ट भरतायत. जर तुम्हाला खरंच कम्प्युटर सायन्समध्ये करिअर करायचं असेल आणि ते international exposure, high stipend internships आणि मेंटरशिप सहित, तर पोलेरिस तुमच्यासाठी लॉन्चपॅड ठरू शकते. तर आता याला अप्लाय कसं करायचं, तर याची ऍप्लिकेशन लिंक मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला जे डबल ई रँकची सुद्धा गरज नाही, तर फक्त तुमचे बारावीचे मार्क्स पाहिजे जे साठ टक्क्यापेक्षा जास्त पाहिजेत आणि यांची तुम्हाला पॅट टेस्ट द्यावी लागेल. तर लवकर ऍप्लिकेशन करा, कारण की यांचे बॅचेस खूपच छोटे आहेत आणि यांचे सिलेक्शन मध्ये पण स्पर्धा आहे. आणि शेवटचं सांगायचं झालं, जर तुम्ही खरंच टेकमध्ये सिरियस असाल आणि ग्लोबल इंटर्नशिप्स, इंडस्ट्री मेंटर्स आणि स्टार्टअप सपोर्ट सोबत तुम्हाला करिअर करायचं असेल तर Polaris School of Technology तुमच्यासाठी योग्य संधी ठरू शकते. बाकी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.